या एका झाडाचे मूळ घरात ठेवा, कसलीही वाईट शक्ती तुमचे वाईट करू शकते. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्यावर कोणीतरी काळी जादू केली आहे किंवा तुमच्या घरात तुमच्या परिसरात भूत प्रेतांचा वावर आहे किंवा एखादी वाईट आत्मा तुमच्या जीवनात तिने प्रवेश केलाय आणि तुम्हाला ती वारंवार त्रास देत आहे किंवा शनीची साडेसाती तुमच्या पाठीमागे लागलेली आहे, राहू आणि केतूचा त्रास जाणवत आहे. मित्रांनो, कोणतेही पापग्रह असू द्या किंवा कोणत्याही प्रकारची भूतबाधा प्रेतबाधा असू द्या, या समस्येवरती अचूक इलाज म्हणजे या वनस्पतीचे मूळ आहे. आज मी तुम्हाला एका अशा वनस्पतीच्या मुळाबद्दल सांगणार आहे की ते मूळ जर तुम्ही तुमच्या घरात आणलं तर मित्रांनो तुम्हाला तो काळजी करायची गरज नाही. मित्रांनो, तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात हे मूळ आणून तुम्ही ठेवू शकता. या झाडाचे मूळ आपण उपटायचे आणि त्याचं मूळ आणायचं आहे. तुमच्या घरात कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही हे ठेवून द्या, मात्र त्या मुळावरती कुणाचा पाय पडणार नाही किंवा त्या ठिकाणी अस्वच्छता असणार नाही. जसं आपण एखाद्या देवी देवतांचे फोटो स्थापित करतो अगदी त्याच प्रकारे त्याची काळजी आपण घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जवळ जर पैसा टिकत नसेल, पैशाची समस्या असेल किंवा तुम्ही ते मूळ तुमच्या पाकिटात, पर्समध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमची तिजोरी ठेवता त्या तिजोरीत सुद्धा हे मूळ ठेवू शकता. लक्षात घ्या, हे जे मूळ ठेवायचं आहे हे मूळ आपण जे वॉलेट वापरणार आहात किंवा पर्स वापरणार आहात ती प्राण्यांच्या कातड्यापासून बनलेली नसावी, ही गोष्ट लक्षात असू द्या. या मुळाची स्थापना आपण घरात केल्यानंतर तुम्हाला फरक दिसून येईल. तुम्ही जर वारंवार आजारी पडत असाल तर तुम्ही या मुळापासून लॉकेट सुद्धा बनवू शकता. आपण गळ्यामध्ये जसे लॉकेट वगैरे घालतो अगदी तसेच दोरा वगैरे बांधून त्यामध्ये या मुळाचा एखादा तुकडा तुम्ही त्यामध्ये ऍड करू शकता. तुमचा आजार पण निघून जाईल. म्हणजे जी तुम्हाला नजर लागलेली आहे, कोणीतरी करणी केलेली आहे, जादूटोणा केलेला आहे तर त्यापासून सुद्धा तुमची सुटका होईल. मित्रांनो, याचं कारण असं आहे की हे जे झाड आहे हे भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. भोलेनाथ यांना हे झाड अतिशय आवडतं. त्याची फुलं असतात ती भगवान भोलेनाथ यांच्या शिवशंकराच्या महादेवांच्या पूजेसाठी वापरली जातात. मित्रांनो, तुम्हाला मी सांगत आहे धोत्रा या फुलाबद्दल. हिंदीमध्ये धतुरा असेही याला म्हणतात. तर या झाडाचे मूळ हे जे आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला हे झाड अगदी तुमच्या घराच्या आसपास कुठेही सहज उपलब्ध होईल. ग्रामीण भागातही हे तुम्हाला सहज दिसून येतं. शहरात राहत असाल तर कोणत्याही हायवेवरून तुम्ही जर बाहेर आलात तर तुम्हाला रस्त्याच्या कडेने हे झाड नक्की दिसेल. तर हे झाड उपटून त्याचे मूळ जे आहे ते घरी घेऊन या, पाण्याने स्वच्छ धुवा आणि त्यानंतर तुम्ही त्याला तुमच्या घरामध्ये स्थापित करू शकता. मंदिरामध्ये याची स्थापना करू नका. घरातला कोणत्याही एखाद्या कोपरा घ्या आणि त्या ठिकाणी हे मूळ तुम्ही ठेवा. त्याची पूजा करायची नाहीये किंवा कोणत्याही बाबी त्याच्या बाबतीत करायच्या नाहीये. हे जे मूळ आहे ते तुमच्या घराचे रक्षण करेल, घरातल्या लोकांचे रक्षण करेल, वाईट नजरेपासून वाईट लोकांपासून तुमचे रक्षण करेल. मित्रांनो, अत्यंत साधा सोपा असा हा उपाय तुम्ही करून एकदा पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा व कमेंट करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.